नमस्कार, जय हिंद पालक मित्र हो. आपण आपल्या मुलाची शाळेची फीज भरली, ट्युशनची फीज भरली किंवा ई स्वयंचंही 3-4 हजाराचं ॲप्लिकेशन देखील परचेस करून दिलं मुलाला, म्हणजे आपलं काम संपलं का? हा एक वैचारिक प्रश्न आज तुम्ही स्वतःला विचारला गेला पाहिजे. कारण ॲक्टिव्ह पालक जोपर्यंत ॲक्टिव्हली विद्यार्थ्यांच्या अभ्यासात सहभागी होणार नाही तोपर्यंत मुलगा जो आहे आपला यशस्वी होणार नाही. मी तुम्हाला काही भीती दाखवत नाही आहे, तुम्हाला तुमच्यासमोर सत्य जे आहे तर ते उघड करण्याचा प्रयत्न करतोय. ज्या घरामध्ये Parents, ज्या घरामध्ये आई वडील जागरूक असतात, ॲक्टिव्ह असतात, मुलांच्या अभ्यासाच्या शिस्तीकडे, गुणवत्तेकडे बारकाईने लक्ष देऊन असतात, ते मुलं जे आहेत तर ते आयुष्यात मोठं यश संपादन करतात. यात दुमत कोणाचं नाही आणि काही विशेष मी सांगतोय असं काही नाही आहे, जे सत्य आहे तेच सांगतोय. आता active parenting म्हणजे काय आणि आपण आपल्या मुलाला ॲक्टिव्हली चालना देऊन, त्याच्या बुद्धीला चालना देऊन त्याचा जो नॉलेज आहे तर तो रिअल लाईफमध्ये कसं ट्रान्सफॉर्म करू शकतो जेणेकरून तो यशस्वी होईल. त्यामध्ये काय आहे की मुलांच्या टाइम टेबलची माहिती असणं. active parent म्हणजे काय? दोन प्रकारचे पालक आहे. एक पालक फक्त की बाबा चल मी तुझ्यासाठी ट्युशन, शाळा, तुला जे पाहिजे ते आणून देतो, अभ्यास करणं तुझं काम आहे. आणि दुसरे जे आहे तर ते ॲक्टिव्ह पालक आहे. ॲक्टिव्ह पालकाची लक्षणं कोणते ते बघा. ॲक्टिव्ह पालकाला मुलांच्या वेळापत्रकाविषयी माहिती असते. खंत मला इतकी वाटते की बऱ्याचशा पालकांना आपला मुलगा कितवीला आहे हे सुद्धा माहिती नाही. मुलांचा अभ्यासक्रम तर दूरच राहिला, विषय कोणते आहे ते देखील माहिती नाही. ॲक्टिव्हली आपल्याला मुलांच्या अभ्यासात काय करायचं आहे, सहभाग घ्यायचाच आहे. यामध्ये मुलांच्या टाइम टेबलची माहिती असणे, त्याची शाळा किती वाजता आहे, ट्युशन किती वाजता आहे, रोज किती वाजता अभ्यास करतो, सकाळी उठतो का, संध्याकाळचा अभ्यासाचं काय नियोजन असतं, की अभ्यासाच्या नावावरती फक्त लिखापडी करतात, अभ्यासाचं नाव का जर काढलं तर पोरं पेंटिंग वगैरे करतात. बऱ्याचशा पालकांच्या घरी मी जातो तर त्यावेळेस पालक सांगतात की सर माझ्या मुलांनी ना बघा सर किती चांगली, किती छान पेंटिंग केलेली आहे, आणि मग त्या मुलांनी केलेली 3-4 पेंटिंग जे आहेत तर ते घरात लावलेली असतात. ऑफकोर्स कौतुक असायलाच पाहिजे, मीही करतो कौतुक, पण जशी पेंटिंग त्या मुलाची आहे ना, शाळेतल्या प्रत्येक मुलाची सेम पेंटिंग असते. त्यात खूप काही असं विशेष नाही आहे, भारावून जाण्यासारखं काही नाही आहे. आयुष्यामध्ये उद्या जर समजा पुढे चालून त्याला जर स्वतःच्या पायावर उभं राहायचं असलं तर त्यावेळेस तो काय सांगणार की मी पेंटिंग चांगली करतो, कुठल्या कंपन्यामध्ये, कुठल्या IT कंपनीमध्ये त्यावरती त्याला जॉब मिळणार आहे का? ऑफकोर्स म्हणजे हे देखील एक कला आहे, खूप चांगली कला आहे, पण AIने म्हणा किंवा या कला ज्या आहेत ना तर त्या थोड्याशा साईड लाईनला झालेल्या आहेत. किती किती पेंटर आहेत आणि किती असे चांगले आर्टिस्ट आहेत आपल्या तालुक्या जिल्ह्यातले की तुम्ही म्हणजे त्यांचं भूषण दाखवून विद्यार्थ्यांना सांगू शकतात की हा तू पेंटिंगमध्ये किंवा यामध्ये जा.
बिलकुल नाही. मला काय म्हणायचं आहे की जे मेन धारेचे जे विषय आहेत ना, तर त्यावरती काय करायचं आहे, विद्यार्थ्यांना फोकस करायला काय करायचं आहे की मदत करायची आहे. उगाचच सेल्फ सेंटर्ड होऊन माझाच मुलगा खूप हुशार आहे फक्त पेंटिंगमध्ये किंवा यामध्ये या अवांतर गोष्टीमध्ये नाही. आणि अभ्यासाला सांगितलं ना मुलांना की मग मुलं मग पेंटिंग, चित्रकला वगैरे काढत बसतात, टाइमपास करतात, बाकी काही नाही आहे. आणि प्रोजेक्टच्या नावाखाली हे फक्त काय आहे की बस मानसिकरित्या त्यांना वाटतं की खूप अभ्यास करतायत, काही होत नाही आहे. ठीक आहे, म्हणूनच तर आजकाल विद्यार्थ्यांकडे डिग्र्या आहेत. 5वी 6वी 7वीचे मुलं कालांतराने जाणारच आहेत, BA BCom BSc काय जे पुढे ग्रॅज्युएशन वगैरे करणारच आहे, डिग्र्या होणारच आहे, पण रिअल लाईफमध्ये त्यांच्याकडे काही स्किल नाही आहे, कौशल्य नाही आहे. कौशल्य नाही म्हणून बेरोजगारीची वेळ येते. डिग्री कोणाकडे नाही आहे? प्रत्येक घरात आज 12वी किंवा ग्रॅज्युएशनचे 4-5 लोक तर सहजच असतात. म्हणून आपल्याला काय करायचं आहे की ज्या गोष्टीच्या भरोशावर या समजा सरकारी नोकरी जर नाही लागली तर असं काही आपल्याला विद्यार्थ्यांमध्ये म्हणजे काय काहीतरी इम्प्लिमेंट करायचं आहे की त्या भरोशावर ते आयुष्यामध्ये यशस्वी होतील, सक्सेसफुल होतील. ठीक आहे, तर त्यासाठी active parent काय करतात की विद्यार्थ्यांच्या टाइमटेबलची माहिती असते, टेस्ट कधी त्याची परीक्षा होणार आहे, कधी झालेली आहे, निकाल कधी लागणार आहे, हे सगळं ॲक्टिव्ह पॅरेंटला माहिती असतं. प्रॅक्टिस झाली की नाही, त्याचा अभ्यास झाला की नाही, लिखाणकाम झालं की नाही, पाठांतर झालं की नाही, हे सगळं चेक करतात. टेस्टनंतर रिव्ह्यू घेणं, टेस्टनंतर मागच्या टेस्टमध्ये तुला किती मार्क पडले, यावेळेस किती पडले, याचा रिव्ह्यू आणि प्रिव्ह्यू घेतात. यशासाठी फक्त शाळा पुरेशी नसते, लक्षात ठेवा. घरातलं इन्व्हॉल्वमेंट जे आहे ना तर ते गरजेचं असतं. घरात जर मोठा मुलगा किंवा मोठी मुलगी जर आपण जर व्यवस्थित अभ्यासाला तिच्यात शिस्त आणि गुणवत्ता लावली ना तर बाकींच्यासाठी आपल्याला जास्त मेहनत करायची गरज पडत नाही ना. आता शिक्षक म्हणून किंवा पालक म्हणून, सक्रिय पालक, ॲक्टिव्ह पालक म्हणून काय काय आपण करू शकतो किंवा ॲक्टिव्ह पालक काय करतात ते बघा. ॲक्टिव्ह पालक काय करतात की मुलांची जी काही परीक्षा असेल ना तर त्या परीक्षेला उपस्थित राहतात. आहेच खूप सिंपल गोष्ट, पण याने काय होतं की पोरांचा जो आत्मविश्वास आहे ना तर तो वाढतो. 5वी 6वीला स्कॉलरशिप नवोदयच्या परीक्षा आहेत. या नवोदय स्कॉलरशिपच्या परीक्षेला जर विद्यार्थी सोबत गेले ना तर त्या मुलांचा कॉन्फिडन्स खूप वेगळा असतो. 9वी 10वीला देखील पालक जातात का, कारण की तिथे कॉन्फिडन्स असतो. या मोठमोठ्या परीक्षेला जातात, पण चाचणी परीक्षा असेल किंवा सहामाही असेल तर त्यालाही देखील काय करा, निश्चितपणे तुम्हाला सगळ्या याच्यासाठी जाणं अशक्य असेल, पण आई म्हणून जे आहे तर तुम्ही विद्यार्थ्यांची जी काही टेस्ट असेल तर त्याला तुम्ही राहायला पाहिजे. आणि टेस्ट संपल्यानंतर सगळ्यात अगोदर पेपर कसा गेला बाळा हे देखील आपणच विचारणा केली पाहिजे. अभ्यास पाहतात ॲक्टिव्ह पालक जे आहेत ना तर ते अभ्यास पाहतात आणि त्याने काय होतं की कन्सिस्टन्सी येते. काल तुझा चौथा धडा झाला, मग आज पाचवा धडा घे, मग चौथ्या धड्याचा गृहपाठ तुम्हाला शाळेमध्ये दिला आहे की नाही, शाळेमधली वही चेक केलेली आहे की नाही, वह्या चेक केलेल्या आहे की नाही हे सुद्धा पाहत नाही. बऱ्याचशा शाळांची परिस्थिती देखील अशी आहे की मुलांची वही चेक केली की नाही केली हे पालक लोक शिक्षकांना सांगतात.
खेडेगावातल्या ज्या आपल्या शाळा आहेत ना, तर इतकी विद्रूप परिस्थिती आहे की तिथल्या सरांना सर नाही, डायरेक्ट मास्टर्ड म्हटलं जातं. आणि याला शिक्षकही जबाबदार आहे. नको त्या ठिकाणी दिसणे, शिक्षक लोक तंबाखू म्हणा किंवा या गोष्टी, पान, विडी, सिगरेट या सगळ्या गोष्टी विद्यार्थ्यांसमोर करतात. नको त्या ठिकाणी संध्याकाळी या दारूच्या अड्डे वगैरे याच्यावरती जाताना येताना दिसतात. याने थोडी ना चांगले आदर्श शिक्षक होणार आहोत आपण. शिक्षक म्हणून आमच्या शिक्षक या जातीवरती देखील काय आहे की भरपूर असे प्रश्न निर्माण केले जातात. एकतर पगार जास्त आहे, प्लस पोरांचं लक्ष, पोरांचं काय म्हणता येईल की अभ्यास व्यवस्थित करून घेत नाही. मूठभर लोकांमुळे सगळ्या शिक्षक जातीचं काय होतं की तिथे मान खाली जाते. ठीक आहे, शिक्षकांचं त्यांचं झालेलं आहे, हरकत नाही, पण मुलाला आपल्या पद्धतीने कसं ट्रीट करायचं, कशा पद्धतीने आपल्याला चांगलं करायचं, हे आईवडिलांचं काम आहे. आईवडील जे आहेत ना, तर ते कौतुक करतात. जे active parent आहेत तर ते कौतुक करतात आणि त्यांनी काय होतं की मोटिवेशन मिळतं. active parent नसताल याचं काहीच खरं नाही हो सर, मी आताच सांगतो, हे वाया गेलेलं कट्टे, याचं काहीच होणार नाही. जर 50 वेळेस आई आणि वडील किंवा दोघांपैकी एकानं जरी तसं म्हटलं तर त्या मुलाच्या डोक्यावर काय परिणाम होणार आहे. म्हणून घरात मी नेहमी सांगतो की शांतता ठेवावी, चिडचिड करू नये, मुलांना कॉन्फिडन्स देणार. आपण जर आपल्या मुलाला कॉन्फिडन्स नाही दिला तर बाहेरचे शेजारी बाकी येऊन कॉन्फिडन्स देणार आहे का? नाही. मग आपल्यालाच त्यांच्यावरती विश्वास दाखवायचा. म्हातारपणाची हीच काठी आहे आपली. माती जोपर्यंत काय म्हणता येईल की ओली आहे ना तोपर्यंतच आकार घेते. एकदा मोठी झाल्यावर नाही घेणार. एकदा 11वी 12वी गेले पोरं हातातून बाहेर गेले. या वयातच त्यांना आपल्याला काय करायचं आहे, शिस्त लावायची आहे. चुका दाखवतात ॲक्टिव्ह पालक जे आहेत ना, तर ते चुका दाखवतात आणि चुका नुसतं बोट दाखवून त्यांच्यावर आरडाओरड करत नाही, तर त्या चुकामध्ये सुधारणा देखील करतात सोफिस्टिकेटेड वेने. तर हे ॲक्टिव्ह पॅरेंटचे काय आहेत लक्षण आहे. उदाहरण घ्या, एक मुलगा एक प्रोजेक्ट करत होता आणि आईने त्याला गायडन्स दिलं, पुस्तक शोधलं, प्रोजेक्ट सादर केला. तेव्हा तो मुलगा म्हणाला की हे माझं आणि माझ्या आईचं काम आहे. असंच active parent हे जे आहे तर ते यशाचं सूत्र आहे. एखाद्या मुलाला जर काही प्रोजेक्ट आला असेल, ठीक आहे, तर मग त्यावेळेस आईने सांगितलं की चल मी तुला इंटरनेटवरून हे काढून देते, आपल्याला दुकानात जाऊन काही आणायचं आहे, साहित्य आणायचं आहे, आणि आईने जर बनवायला मदत केली आणि त्या प्रोजेक्टमध्ये जर विद्यार्थ्याचा जर पहिला नंबर आला तर कुठे ना कुठे त्याला वाटेल की आपल्याला आईने मदत केलेली आहे आणि तो सांगायला मागे पुढे पाहणार नाही, ठीक आहे. आणि तो कॉन्फिडेंटली सांगेल की हा हे माझं नाही, माझ्या आईचं आणि माझं यश आहे, कारण माझ्या आईने देखील मला मदत केलेली आहे. तर अशा पद्धतीने active parent जे आहे तर ते आपल्याला बनायचं. लक्षात ठेवा, पॅरेंट असणं म्हणजे प्रोव्हायडर नाही, आपल्याला पार्टिसिपंट बनवायचं आहे. मुलाला जे पाहिजे, आई मला वही पेन पुस्तक वगैरे पाहिजे, हा चल हे घे पैसे आण, ही फक्त प्रोव्हाइड करणार नाही म्हणायचं, आपल्याला पार्टिसिपंट बनवायचं आहे. तुमचा सहभाग म्हणजे मुलांच्या आत्मविश्वासाचा काय आहे, पाया आहे, ठीक आहे. तर चला, पालकांसाठी ही बनवलेली व्हिडिओ सिरीज I hope तुम्हाला आवडली असेल. जर आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. कमेंटमध्ये तुमचे काही जर दिक्कत, डाऊट, क्वेरी, परेशानी असतील तर ते नोंदवू शकता. ॲप्लिकेशनमध्ये जर तुम्ही व्हिडिओ पाहत असाल तर तुम्हाला स्पेसिफिकली खाली आपल्या डिस्क्रिप्शन I mean chat बॉक्समध्ये आहे, डायरेक्टली माझ्यापर्यंत तुमचा मेसेज येऊ शकतो.
चला, आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच आणि या व्हिडिओ सिरीजचा समारोप करतो की आता इथून पुढे विद्यार्थी फक्त शिक्षक E Swayam यांच्यावर न सोडवता आईवडील म्हणून, पालक म्हणून आपल्यालाही त्यांच्या अभ्यासात सहभागी व्हायचं आहे. एक वचन द्या स्वतःला की मला माझ्या विद्यार्थ्यांसाठी माझा दिवसाचा कमीत कमी 30 मिनिटाचा वेळ द्यायचाच आहे, क्वालिटी एज्युकेशन द्यायचं आहे, व्हॅल्यूज ज्या आहे तर ते चांगले त्याच्यामध्ये ट्रान्सफॉर्म झाल्या पाहिजे, जेणेकरून आपल्याला आयुष्याच्या शेवटी जे आहे तर ती आपली फरफट नको व्हायला, कारण ही मजबूत काठीच आपला एक मजबूत आधार असणार आहे. चला, आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच, पुन्हा भेटूया. राम राम.